नमस्कार मित्रांनो मित्रांनो या चौदा जिल्ह्यातील केशरी रेशन कार्ड धारकांना रोख पैसे देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आला आहे आणि या चौदा जिल्ह्यांची यादी जाहीर करून रेशन कार्ड धारकांना थेट रक्कम खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर लवकरच या चौदा जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांना आता प्रत्येक महिन्याला रेशन धान्याऐवजी पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे चौदा जिल्हे कोणकोणते आहेत त्याची यादी आणि एका रेशन कार्डवर एका कुटुंबाला महिन्याला किती रक्कम मिळणार आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, दोन दिवसांपूर्वी राज्य शासनाने हा शासन निर्णय GR निर्गमित केला आहे. चौदा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना निधीचे वितरण करण्यासाठी. खाली पहा, दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकान्वये चौदा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना प्रतिमहा प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये प्रमाणे थेट रोख रक्कम देण्यासाठी ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे आणि त्यासाठी नव्वद कोटी रुपये इतके अनुदान मंजूर करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, जर समजा एका रेशन कार्डवर पाच व्यक्ती असतील तर त्या कुटुंबाला प्रत्येक महिन्याला आठशे पन्नास रुपये मिळणार आहेत थेट बँक खात्यामध्ये. आता मित्रांनो, याच GR मध्ये या चौदा जिल्ह्यांची यादी प्रकाशित करण्यात आली आहे. तर हे चौदा जिल्हे कोणकोणते आहेत ते पाहूया. बघा, पहिला जिल्हा आहे अकोला. या जिल्ह्यामध्ये लाभार्थी आहेत त्र्याण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस. दुसरा जिल्हा आहे अमरावती. या जिल्ह्यात लाभार्थी आहेत दोन लाख चौऱ्याहत्तर हजार बारा. तिसरा जिल्हा आहे बीड आणि लाभार्थी संख्या आहे चार लाख बावन्न हजार नऊशे नव्याण्णव. चौथा जिल्हा आहे बुलढाणा. लाभार्थी संख्या आहे दोन लाख अठरा हजार पाचशे बासष्ट. पाचवा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. लाभार्थी आहेत दोन लाख चौदा हजार दोनशे एकवीस. सहावा जिल्हा आहे धाराशिव. लाभार्थी आहेत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे बहात्तर. सातवा जिल्हा आहे हिंगोली. एकूण लाभार्थी संख्या आहे एक लाख शेहेचाळीस हजार दोनशे सत्याऐंशी. आठवा जिल्हा आहे जालना. एकूण लाभार्थी आहेत एक लाख दोन हजार सातशे एकावन्न. नववा जिल्हा आहे लातूर. लाभार्थी आहेत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे एकसष्ट. दहावा जिल्हा आहे नांदेड. लाभार्थी आहेत दोन लाख पंच्याऐंशी हजार बावीस. अकरावा जिल्हा आहे परभणी. लाभार्थी आहेत एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे चौदा. बारावा जिल्हा आहे वर्धा. लाभार्थी आहेत सात हजार सातशे त्रेसष्ट. तेरावा जिल्हा आहे वाशिम. लाभार्थी संख्या आहे एकतीस हजार आठशे पाच.
आणि चौदावा जिल्हा आहे यवतमाळ, लाभार्थी संख्या आहे दोन लाख चार हजार चारशे एकोणतीस. असे मित्रांनो चौदा जिल्ह्यातील सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस केसरी शिधापत्रिका धारक कुटुंबांना यापुढे रेशन धान्याऐवजी प्रतिमहा रोख पैसे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.